ganpati bappa morya, तू है जीवन की काव्य रेखा, मिट्टी के दिए में उजाला।
नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणार आहोत महाराष्ट्रातील एका पवित्र आणि ऐतिहासिक स्थळावर, म्हणजेच पालीचे श्री बल्लाळेश्वर गणपती मंदिर. अष्टविनायकातील हे एक महत्वाचं असं मंदिर भक्तांसाठी श्रद्धास्थान आहे. पाली हे रायगड जिल्ह्यातील एक छोटेसे गाव आहे, जिथे श्री बल्लाळेश्वराचे मंदिर स्थित आहे. हे एकमेव अष्टविनायक मंदिर आहे ज्याच्या गणपतीच्या नावाने ओळखले जाते. हे मंदिर भक्ताच्या श्रद्धेचे केंद्रबिंदू आहे. या मंदिराच्या स्थापनेची कहाणी खूप रंजक आहे. असे मानले जाते की एक भक्त बल्लाल आणि त्याच्या आईवडिलांनी गणपतीची अखंड भक्ती केल्यामुळे भगवान गणेश प्रसन्न झाले आणि बल्लाळाचे नाव अमर व्हावे म्हणून त्याला बल्लाळेश्वर नाव दिले. बल्लाळेश्वरच्या मूर्तीची रचना अत्यंत सुंदर आणि आकर्षक आहे. काळ्या दगडाची ही मूर्ती पूर्वाभिमुख असून ती रिद्धी आणि सिद्धी समवेत विराजमान आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात एक पवित्र जड गणपती आहे, जो भाविकांच्या मनाला नेहमी शांतता देतो. येथे दररोज सकाळी आणि सायंकाळी विशेष पूजा आणि आरती होते. गणेश उत्सवाच्या काळात हे मंदिर भक्तांनी गजबजून जातं. श्री बल्लाळेश्वराच्या दर्शनासाठी दूर दूरून भक्त येतात आणि आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करतात. मंदिराच्या परिसरात एक रमणीय आणि शांत वातावरण आहे. हिरव्यागार डोंगराच्या कुशीत वसलेलं हे स्थान निसर्गप्रेमींसाठी एक आनंददायक अनुभव आहे. मंदिर परिसरातील पवित्र सरोवर भाविकांच्या मनाला नेहमी शांती देत असतो. श्री बल्लाळेश्वर मंदिराला भेट देऊन आपण केवळ देवाचे आशीर्वाद घेऊ शकत नाही, तर आपल्या मनाला शांततेचा अनुभव देखील घेऊ शकतो. हे पवित्र स्थान आपल्याला श्रद्धा, भक्ती आणि साधनेचं महत्त्व शिकवतं. तर चला मित्रांनो, श्री बल्लाळेश्वरच्या दर्शनासाठी आणि पालीला एकदा तरी भेट द्या आणि आपल्या मनातील भक्तीला नवा आयाम द्या. पुढच्या वेळी पुन्हा भेटू एका नवीन आध्यात्मिक प्रवासावर. तोपर्यंत धन्यवाद आणि ganpati bappa morya. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय Shivray.
ganpati bappa morya, तू है जीवन की काव्य रेखा।
कसं होतं दर्शन?
वाट लागलेली वाट.
ट्रेक नंतर कधी दर्शन करायला येऊ नका.
पायाचे पूर्ण तुकडे पडायला आलेले आहेत.
वाट लागली वाट, चालता येत नाही, बधीर झालेत पाय ते आहेत, त्यामुळे दोन अडीच तास लागले दर्शनाला. हालत खराब झाली. कसं कसं दर्शन करून बाहेर आलो. सुट्ट्याच्या दिवशी दर्शन न घेतलेलं बरं. अरे सुट्ट्या आहेत, दर्शनामुळे आपले दोन अडीच तास दर्शनाला गेले आमचे.
आरामात.
सुट्ट्यांच्या दिवशी दर्शन न घेतलं बरं. खूप अ- अ- अथांग गर्दी आहे. प्रसादाचे लाडू संपलेत, प्रसादांचे लाडू संपलेत.
तेच एक्झॅक्ट.
बाहेर आमची चप्पल सुरक्षित राहिली ते नशीब. ganpati bappa morya.
तेरी महिमा का गीत गाता है हर भक्ता. मूषक की सवारी, मोदक का प्रसारिया, ganpati bappa morya तोया. तेरी मूरत बप्पा मोरया, तू है जीवन की काव्य रेखा.